नमस्कार, आगरी किचनमध्ये सुषमा डबरेचा हाय हॅलो जय सद्गुरू. तर आपण आज बनवणार आहोत बहुगुणी अशा मोहाच्या झाडांची फळे म्हणजेच मौदोड्यांची भाजी. आपण पाहू शकता आता मौदोऱ्यांची सीझन आहे, तर आपण आज मौदोऱ्यांची भाजी बनवूया. तर चला आपण मौदोरे साफ करून घेऊया. आपण दोऱ्यांचा दांडा तोडून घेऊया आणि सोलरनी असे सोलून घेऊया. आपण दोडे सोलून घेतले आहे, पण पाहू शकता या प्रकारे. तर चला आता आपण दोरे फोडून घेऊया. हे बघा, दगडीनी या प्रकारे आपण दोडे फोडून घेतले आहे. याच्यामध्ये बिया असतात ते आपण काढून घेऊया या प्रकारे. आणि आता आपण दोडे कापून घेऊया. या प्रकारे आपण सर्व मौदुरे कापून घेतले आहे, आपण पाहू शकता. आता मीठ टाकून आपण यांना उकडून घेऊया. आपण कुकरमध्ये मोदुऱ्या कापून टाकल्या आहेत, आपण पाहू शकता. एक ग्लास पाणी टाकून घेऊया. थोडासा मीठ टाकून एक सिटी देऊन आपण दोरे उकडून घेऊया. आपण एक सिटी घेऊन मोदोरे दोडे उकडून घेतले आहेत. तर चला आता आपण चाळणीत टाकून निथळून घेऊया. आणि आपण भाजीच्या फोडणीची तयारी करून घेऊया. आपले दोरे एक सिटी घेऊन आपण उकडून घेतले आहेत. मीठ टाकून घेतलं आहे. दोरे मुळातच गोड असतात, म्हणून ही भाजी आपल्याला चटणीवरच करावी लागते. त्यासाठी मी पाववाटी खोबरं, संकेश्वरी मिरची आणि पांढरी मिरची दहा बारा आणि लसणाच्या आठ दहा पाकळ्या घेऊन चटणी करून घेतली आहे. चवीपुरता हळद घेतली आहे, खुरासणीची चटणी घेतली आहे, तीळ घेतले आहेत, जिरं घेतलं आहे, हिंग घेतला आहे आणि एक मोठा कांदा चिरून घेतला आहे. कांद्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट येईल. तर चला आपण आता आपण फोडणी घालून घेऊया.
आपण तव्यामध्ये चार पली तेल टाकून घेतलं आहे, आपण पाहू शकता. तर आता आपण तेलामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा आपण बदामी रंगापर्यंत येई बदामी रंगावर येईपर्यंत आपण छान परतून घेऊया. फोडणीचा कांदा बदामी रंगावर आला आहे. तर चला आता आपण फोडणीचं सर्व साहित्य टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेऊया, जिरं टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. हळद, हिंग, खुरासणीची चटणी आणि तीळ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. आपण आता लाल मिरच्यांची चटणी टाकून घेऊया, परतून घेऊया. फोडणीला काय सुगंध सुटला आहे. तर आपली भाजी किती टेस्टी होईल पाहू शकता. पाच मिनिटं चटणी आपण तेलावर परतून घेऊया. आपली चटणी चांगली तळली गेली आहे, तेलही सुटलं आहे. तर चला आता दोरे आपण टाकून घेऊया. आपण डोळे उकडायला मीठ टाकून घेतला होता, चटणीमध्ये पण मीठ आहे, तर आपल्याला मीठ टाकायची आता गरज नाही. भाजी चाखून बघा, वाटल्यास टाका. सर्व भाजी आपण मिक्स करून घेऊया. या भाजीवर झाकण नाही दिलं तरी चालेल, कारण आपले डोळे शिजलेले आहेत.
डोळे पिकले की डोळे फोडून त्याच्या बिया काढून त्याचं तेल बनवतात आणि याची फळं चिक्कूसारखी पिकली की गोड लागतात. बहुगुणी असं हे मोहाचं झाड आहे, त्याचे हे फळ आहे. यू पी बिहारमध्ये मोहाच्या फुलांचा भा मोहाच्या फुलांची भाजी करून खातात किंवा बिर्याणीमध्ये मटणामध्ये टाकून खातात. आपल्याकडे अशी तवा फ्राय भाजी बनवतात. मोदुऱ्यांच्या फुलांपासून फुलं वाळवून मद्य तयार करतात. ताप आला की याचा तेल अंगाला लावला की आपला ताप उतरतो. बहुगुणी अशी ही भाजी पण आहे आणि मोहाचे झाड ही बहुगुणी आहे. तर एकदा नक्की ही भाजी करून बघा. ही भाजी बनवायला मला तीन तास लागले आहेत. कापण्यापासून वगैरे भरपूर मेहनत झाली आहे. तर आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेडी आहे आपली मोदुऱ्यांची भाजी, दोऱ्यांची भाजी, टेस्टी रेसिपी. आपली भाजी आता होत आली आहे. तर चला आता आपण भाजी भाकरीबरोबर सर्व करून घेऊया. तर रेडी आहे आपली मोदुऱ्यांची भाजी आणि भाकरी वरण भाताबरोबर सर्व केली आहे. तर चला या जेवायला.